नमस्कार मैत्रिणी, fashion ideas by Priya YouTube चॅनलवर स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, आज इथं बघा मी तयार पेपर कटिंग चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी बघा मी ते तयार पेपर कटिंग मी घेतलेलं आहे चौतीस साईजचं. ते बघा आपण इथं उंची परत ना रुंदी या मापानुसार आपण ब्लाऊज बघणार आहोत. चेस्ट चौतीस आहे, कटोरी मागील गळा पुढील असं बघा मी पेपर कटिंग घेतलेलं आहे. तर सहज तुम्हाला सोप्या रीतीने मी तुम्हाला पेपर ठेवून कटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी बघा इथं मी ते एक टू बाय टू पीसचा क ब्लाऊज घेतलेला आहे. ठेवताना कधीही एक काळजी घ्यायची म्हणजे की कपडा ठेवताना घडीची बाजू आपल्याकडे ठेवायची. इथं बघा मी तयार पेपर क कटिंग करणार आहे, पण मी इथं ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे. म्हणजे ज्या मापाने मी ब्लाऊज कटिंग करणार आहे ते माप घे लिहून घ्यायचं, म्हणजे त्या मापाने आपण कमी जास्त करणार आहोत. पहिले तर अगोदर मी बॅक साईडचं पेपर कटिंग घेतली, त्याची उंची बघणार आहोत. उंची आहे साडेतेरा, पण मला तयार उंची साडेतेरा ठेवायची होती, त्यामुळे मी एक इंच त्यात ॲड करणार आहे, म्हणजे ते शिलाई मार्जिनसाठी. बघा ठेवताना आपल्याकडे बंद बाजू कपड्याची ठेवून घ्यायची आणि पेपर कटिंग पण बंद बाजू ठेवायची. आपण आता बघा कमर घेर बघणार, कमर घेर आहे इथं साडेनऊ, पण मला ह्याच्यात जरा कमर घेर वाढवायचा आहे. इथं बघा तयार शोल्डर पण जरा मला पाव इंच वाढवायचं आहे, त्यासाठी बघा कसं वाढवायचं ते बघूया. बघा जो पाठीमागील गळा आहे ते गळ्याची साईड आपल्या बंद बाजूकडे ठेवायची. जिथं उंची आपण एक इंच वाढवली तिथं व्यवस्थित कपडा ठेवून घ्यायचा आणि जसं सांगितलं तसं आपण बघा व्यवस्थित आखून घ्यायचं. जिथं आपल्याला तयार शोल्डर वाढवायचे ते मुंड्याच्या साईडने आपल्याला पाव इंच किती वाढवायचं तेवढं वाढवून घ्यायचं. कमर घेर किती वाढवायचं ते बघायचं. कमर घेर मी तिथं एक इंच वाढवून घेणार आहे. व्यवस्थित एक इंचाचं माप घ्यायचं आणि व्यवस्थित आखून घ्यायचं. इथं व्यवस्थित वाढवून घ्यायचं. तयार शोल्डर बघा इथं आपण जरा वाढवणार आहे मी इथं, मग थोडंसं मुंड्याच्या साईडनं व्यवस्थित पुढं घेतलेलं आहे थोडं पाऊण इंच, आणि जसं आहे तसं व्यवस्थित वाढवून शेप देऊन घ्यायचा. गळा कापताना गळा ब्लाऊजवर व्यवस्थित परत कापायचा, गळा आधीच कापून घ्यायचा नाही, आपल्याला कमी जास्त गळा करायचा आहे. गळ्याचं माप टाकून व्यवस्थित हो असं आपलं आखून झालेलं आहे. आता आपण बघा पुढील भाग घेणार आहोत, त्याचं पण शोल्डर बघायचं. जसं पाठीमागं आपण शोल्डर वाढवलं तसं पुढेही शोल्डर वाढवणार आहोत, म्हणजे शोल्डर कमी जास्त होणार नाही. आणि कटोरीचं आहे बघा आपल्याला प पुढच्या साईडनं पण फिटिंगसाठी किती पाहिजे त्यासाठी आपण वाढवणार आहोत. जसं पाठीमागं आपण एक एक इंच वाढवलं तसं पुढल्या साईडला पण आपण वाढवणार आहोत. पुढचा व्यवस्थित असं तयार पेपर ठेवून घेणार आहोत. जेवढं फिटिंगच्या साईडला आपण पाठच्या साईडला वाढवलं तसं आपण एक एक इंच वाढवून घेणार आहोत.
पाठीमागे पण आपण उंची जरा वाढवली आहे, तसं पुढल्या साईडला पण आपण थोडीशी उंची वाढवून घेऊया. जसं व्यवस्थित उंची असं आपण वाढवून घेणार, थोडीशी उंची वाढवणार आहोत आणि थोडंसं एक पट्टीला पण उंची वाढवणार आहोत, म्हणजे एक इंच बरोबर उंची होईल. जसं सांगितलं तसं व्यवस्थित आपण आखून घेणार आहोत. जसं पाठीमागं आपण तयार शोल्डरसाठी आपण जरा थोडं वाढवलेलं, तसं पण पुढल्या साईडने आपण शोल्डर थोडंसं वाढवून घेणार आहोत. व्यवस्थित असं बघा, जिथं मी कटोरी जोडणार त्या साईडने मी थोडंसं पाऊण इंच पुढं वाढवून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं वाढवून घ्यायचं आणि स्ट्रेट असं जसं सांगितलं तसं व्यवस्थित असं चॉकने आखून घ्यायचं. व्हिडिओ तुम्ही नक्की काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी इथं काय केलं आहे. व्यवस्थित असं आखून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना कोणतीही अडचण येणार नाही. बघा हे व्यवस्थित असं वाढवून झालेलं आहे. मी खालच्या साईडने उंची वाढवलेली आहे, जरा तयार शोल्डर पण वाढवलेला आहे. आता बाहीसाठी माप टाकून घेऊया. इथं बघा बाही आहे सव्वा आठची, इथं अर्धा इंच वरून मार्जिनसाठी आणि एक दीड इंच मी सुती असं ब्लाऊज पीस आहे ना त्यासाठी मी दुमडपट्टी करण्यासाठी वाढवणार आहे. कटोरी बघून घ्यायची. इथं कटोरी इथं पाचची आहे, पण शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे, त्यामुळे मी अर्धा इंच वाढवणार आहे. जेवढं आपल्याला अर्धा इंच पाहिजे तेवढं वाढवून घ्यायचं. ज्या कटोरी ज्या साईडने आपण कटोरी जोडतो तिथूनच अर्धा इंच वाढवायचं, उंची वगैरे आहे असं ठेवायचं, काही कमी जास्त करायचं नाही, कारण कटोरी जर आपण खेचून घेतली बरोबर बसते शिवताना. शिवताना तुम्ही पुढला व्हिडिओ तुम्ही बघा, मी तुम्हाला शिवायचं कसं पण ते दाखवेल, साधे सोपे ट्रिक वापरून. आणि जरा मी हुकपट्टीच्या साईडने पण थोडंसं बघा इथं वाढवलेलं आहे, आणि जसं आहे असं मी आखून घेतलेलं आहे. आता योगपट्टीला बघा, योगपट्टीला पण आपण जरा उंची आपण जरा वाढवणार आहे, शिलाई मार्जिन आपण वाढवणार आहे, कारण जसं पुढल्या साईडला फिटिंग साईडला आणि मागच्या साईडला फिटिंगला जसं वाढवलं तसं वाढवलं आहे. आणि जरा एकपट्टीची पण बघा मी थोडीशी इंचीची उंची वाढवली आहे. एकपट्टीची उंची वाढवताना जी स्ट्रेट साईड आहे त्या साईडनं उंची वाढवायची, जिथं आपण एक शेप एक पट्टीचा शेप दिला तिथून कधीच वाढवायचं नाही, जेणेकरून आपला शेप इकडे तिकडे होणार नाही. व्यवस्थित असं बघा आखून घेतलेलं आहे. हे मागील भाग झालेला आहे, ती योगपट्टी, ही पुढील कटोरी साईडचा आणि ती कटोरी आणि ती बाहीसाठी आपण कटिंग केलं आहे. बाहीचं पण तयार पेपर कटिंग आहे, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला जेव्हा ब्लाऊज आपण शिवायला घेणार आहोत तेव्हा मी तुम्हाला ब्लाऊजला शेप कसा द्यायचा मी ते सहज तुम्हाला सोपं समजून सांगेन.
हो का, आपलं असं व्यवस्थित पूर्ण कटिंग करून झालेलं आहे आपलं हे. आता आपण कटिंग करायला घेणार आहोत. व्यवस्थित जसं सांगितलं तसं कटिंग करू. तर गळा कधीही कटिंग करा, गळा परत ना आपण जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करायला घेणार तेव्हा मी तुम्हाला सांगेन की गळा कटिंग कसं करायचं. जसं सांगितलं तसं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. शिलाई मार्जिन सगळं आपण व्यवस्थित वाढवलेलं आहे. व्यवस्थित असं जसं आपण चॉकने आखून घेतो तसं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. कपडा व्यवस्थित जरी तुम्हाला कपडा इकडे तिकडे हलत असेल ना असं वाटतंय ना तरी तुम्ही त्याला टाचणी वगैरे लावून घेऊ शकता. जसं सांगितलं तसं व्यवस्थित असं आपण श कटिंग करून घेणार आहोत. बघा असं बाही वगैरे कटिंग करताना जसं अस्तरची बाही असली की आपण प पाहूनच थोडंसं वाढवतो फोल्ड करण्यासाठी, पण जर सुती ब्लाऊज पीस असेल ना तर त्यासाठी आपल्याला एक दीड इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, ते म्हणजे दुमडपट्टीसाठी. त्यामुळे हे काळजी घ्यायची. कटोरी जसे आपण व्यवस्थित वाढवून घेतलेलं शेप तसं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. जसं सांगितलं तसं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. सहज सोप्या रीतीने मी समजायला व्हिडिओ नक्की तुम्ही काळजीने बघा. ह्याचं रेडी ब्लाऊजचं रेडीमेड तयार पण आहे बाहीचं कटिंग, पण मी तुम्हाला सहज माझ्या सोप्या रीतीने बाहीला शेप देऊन बाही कशी कटिंग करायची व्यवस्थित असं मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि ब्लाऊज स्टिच कसं सहज सोप्या रीतीने पण कटिंग केला आहे तसा स्टिच कसा करायचा ते पण सांगेन, तर तुम्ही व्हिडिओ बघा नक्की. छोट्या छोट्या टिप्स सांगून मी तुम्हाला स्टिच कसं करायचं ब्लाऊज ते पण सांगेन. व्यवस्थित हो का इथं बाहीला जेवढं आपण वाढवून घेतलेलं आहे तेवढं कटिंग व्यवस्थित करून घेतलं. बाहीचं माप मी प्लस दीड इंच दुमडपट्टीसाठी आणि शिलाई मारण्यासाठी असं घेतलेलं आहे. बघा एक कटोरी, हा पुढील भाग हो का असं मी ठेवून तुम्हाला दाखवत आहे. हो का असं आपलं फायनल झालेलं आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की जरा कटोरीची उंची वाढत आहे पण ते स्टिच करताना मी तुम्हाला सांगेन. आता बघा आपण व्यवस्थित जसं पुढील मागील गळ्याला आपण व्यवस्थित ते चॉकने आखून घेतलेलं, आता आपण तसं बघा. जरी तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की आपलं तयार शोल्डर कमी जास्त होत आहे तर पुढील आपला भाग घ्यायचा कटोरीच्या साईडचा, तो व्यवस्थित आपला मुंड्याच्या साईडने आपण शेप दिला तिथं ठेवून घ्यायचा आणि तेवढंच आखून घ्यायचं, म्हणजे आपलं तयार शोल्डर कमी जास्त होणार नाही.
आता बघा आपण गळ्याचं माप टाकणार. मागील गळा किती आहे आठ इंच, तर मी प्लस अर्धा इंच त्यात ॲड केलेला आहे म्हणजे शिलाई मार्जिनसाठी. साडेआठचा असा गळा आपला तयार झालेला आहे. आता बघा मी ते शेप देऊन घेतलेला आहे व्यवस्थित असा गोलाकाराचा, गोलाकाराचा व्यवस्थित शेप देऊन दिलेला आहे. बघा ते पुढल्या वेळेत मी स्टिच करताना तुम्हाला सांगेन की बाबा कसं स्टिच करायचं, गळा कटिंग कसा करायचा. ही योगपट्टी योगपट्टी पण जोडताना बघा इथं सिंगल्स योगपट्टी आलेली कारण कपडा कमी होता, पण ह्याची तुम्ही बंद बाजू ठेवून डबलसुद्धा योगपट्टी काढू शकता, पण मी इथे वेगळा कपडा घेणार आहे. आता ते पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की योगपट्टी कशी जोडायची, क कपडा कसा घ्यायचा, सगळं तुम्हाला दाखवेन. चला तर पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. चला बाय बाय, धन्यवाद.